841 का 802? नमस्कार मित्रांनो, 841 का 802 किलोमीटर या गोंधळात अडकलेल्या शक्तिपीठ महामार्ग बाधित लाभार्थी गट, गाव, तालुके आणि जिल्हे यांच्यासाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे. चॅनलला जर अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा. माहिती आवडली तर लाईक करा, नाही आवडली तर डिसलाईक करा. सदरील माहिती जर कोणाच्या कामाला येऊ शकेल असं जर आपल्याला वाटलं तर निश्चितच आपण सदरील व्हिडिओची लिंक त्यांना पाठवा आणि अशीच माहिती कायम मिळवण्यासाठी
हाँ डॉक्टर, मैं पहुंच गई हूँ।
चॅनलच्या अधिकृत सदस्य नोंदणी करा.